मला आणि आयुषला दोघांनाही pizza अतिशय आवडतो, पण हा pizza नेहमीच बाहेरून खाण्यापेक्षा घरी केला तर, म्हणूनच मी ठरवलं चला घरी करूया. जेव्हा मी हा pizza बनवला तेव्हा मी ओव्हन ऑलरेडी घेतलेला होता, पण म्हटलं ओव्हनमध्ये जर pizza बनवला तर ते सगळेच करतात, पण सगळ्यांच्या घरी ओव्हन असतंच असं नाही. तर बिना ओव्हनचा मी आज pizza बनवला आहे, कढईमध्ये बनवलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि तरीही हा pizza छान शिजतो, अजिबात कच्चा राहत नाही. तुम्ही बघू शकता संपूर्ण खालून वरून व्यवस्थित शिजतो. आणि या pizzaसाठी जो आपण सॉस वापरणार आहोत तो पण मी घरीच तयार केलेला आहे. तर चला भरपूर टिप्स सोबत या pizzaची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. हॅलो नमस्कार, मी सोनल, Mejwani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या या परफेक्ट pizzaच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण या pizzaचं डो तयार करून घेऊ. तर इथे सगळ्यात आधी यीस्ट ॲक्टिव्ह करू. तर हे कुठल्याही कंपनीचं यीस्ट मिळतं, तर हे ड्राय यीस्ट आहे आणि हे मी इथे 3 टीस्पून घेतलं. यामध्ये 1 टेबलस्पून साखर घातली, 1 कप गरम पाणी म्हणजे कोमट पाणी घातलं आणि आता याला आपण ॲक्टिव्ह होऊ. तर हे मिक्स करू आणि 10 मिनिटं बाजूला ठेवू. तोपर्यंत आपली पिठं जी आहे ती चाळून घेऊ. तर मी इथे आज गव्हाचं पीठ आणि थोडासा मैदा वापरणार आहे. तुम्ही हे फक्त मैद्याचं किंवा गव्हाच्या पिठाचं पण करू शकता. आज मी हे 2 पीठं वापरून हा pizza तयार करणार आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालू, चवीपुरतं मिक्स करू. आता हे बघा 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं जे यीस्ट आहे ते पण छान ॲक्टिव्ह झालेलं आहे. इथे तुम्हाला बबल्स दिसत असेल. असं जर झालं नाही ना तर ते यीस्ट वापरायचं नाही, मग आपलं जो पण आपण वस्तू बनवू तर ती व्यवस्थित होत नाही. म्हणून असं ॲक्टिव्ह झालेलं पाहिजे, असं फर्मंट झालं पाहिजे यीस्ट, तरच ते वापरायचं. बऱ्याचदा यीस्ट जर जुनं असेल तर असं होत नाही, तर ते वापरू नका. तर ही एक महत्त्वाची टिप इथे नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर आता या पिठामध्ये हे यीस्ट आपण सगळ्यात आधी घालून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून चपातीसाठीचं पीठ जसं मळतो ना त्यापेक्षा थोडंसं सॉफ्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे मी छान मळून घेतलं. आता याला आपल्याला चांगलं मळायचं आहे. तर मी इथे प्लॅटफॉर्मला किचन ओट्याला थोडंसं तेल लावून घेतलं, म्हणजे ते खाली चिटकू नये. त्यानंतर हा गोळा घेतला, त्यावरती थोडंसं बटर लावू आणि बटर नॉर्मल टेम्परेचरचं, रूम टेम्परेचरचं असावं आणि या पद्धतीने याला मस्त मळून घ्यायचं आहे. तर 10 ते 15 मिनिटं याला असं स्ट्रेच करत करत मळून घेऊ. इथे मी हे चांगलं 10-15 मिनिटं मळून घेतलं. आता याला असं टक करायचं, म्हणजे खालच्या बाजूने टक करायचं आणि याला चांगला गरम जागेमध्ये फर्मंट करायला ठेवून द्यायचं. तर आपला जो कुकर असतो ना, मोठा कुकर घ्यायचा, त्यामध्ये हा गोळा मी ठेवला आणि यावरती झाकण ठेवून शिट्टी वगैरे तशीच ठेवायची आणि एका उबदार जागेवर किंवा असं बाजूला 2 तासासाठी याला फर्मंट होण्यासाठी ठेवून द्यायचं. आणि हो, कुकरला खाली तेल लावायचं विसरायचं नाही, म्हणजे हे खाली किंवा त्या भांड्याला ते चिटकणार नाही.
तर हे बघा, हे आपण बाजूला ठेवू आणि तोपर्यंत या पिझ्झासाठीची जी काही तयारी आहे ती करायला घेऊ. तर सगळ्यात आधी आपण pizza सॉस तयार करायला घेऊ. तर आज मी pizza सॉस घरीच तयार करणार आहे आणि जर तुम्हाला घरी तयार करायचं नसेल तर मार्केटमध्ये पण मिळतो, तुम्ही मार्केटमधला आणून यूज केला तरीही चालेल. पण pizza सॉस घरच्या घरी कसं तयार करता येईल हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्येच सांगणार आहे. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं ऑलिव्ह ऑइल घेतलं, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक मीडियम साईजचा कांदा घेतला आणि 3 टोमॅटो घेतले. मोठे आणि लाल टोमॅटो घ्यायचे आहे, त्याच्याने आपल्या या सॉसला रंग चांगला येतो. आणि हे सगळं थोडंसं परतवून घ्यायचं आहे. यावरती थोडं मीठ घालू, झाकण लावू आणि परत 5 ते 7 मिनिटं याला चांगलं शिजवून घेऊ. तर हा जो टोमॅटो आहे तो चांगला सॉफ्ट होतपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. तर हे बघा, टोमॅटो मी सगळीकडून परतवून घेतला, चांगला तो शिजलेला आहे आणि मी इथे गॅस बंद करून याला असं झाकून ठेवलं. 10-15 मिनिटं हे थोडं थंड झाल्यानंतर याचे साल काढून घ्यायचे आहे. टोमॅटोचे साल इझिली निघतात, ते काढून झाले की याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तर आपलं हे टोमॅटो पेस्ट तयार आहे. आता याला आपल्याला सीझनिंग करायचं आहे. तर मी या पॅनमध्येच हे परत ओतून घेतलं. सोबत थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि बारीक करताना पण पाण्याची गरज लागली तर थोडं पाणी घालायचं. या कन्सिस्टन्सीचा हा सॉस तयार झाला पाहिजे किंवा ही पेस्ट तयार झाली पाहिजे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालू, 1 चमचा साखर घालू, 1 चमचा मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा मिरेपूड घातले, अर्धा चमचा इथे चिली फ्लेक्स घालू आणि अर्धा चमचा हे जे ओरेगॅनो किंवा pizza सीझनिंग असतं ते घालू. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे घालू शकता. थोडासा टोमॅटो केचप इथे घातलेला आहे 1 टेबलस्पून आणि आता हे छान मिक्स करू. याला चांगली उकळी येऊ देऊ. हे बघा, 5 ते 7 मिनिटं लो मीडियम गॅसवरती हे छान शिजवून घेतलंय, छान उकळी आलेली आहे. तर आपला हा सॉस तयार आहे. आता आपण याला थंड करू आणि तोपर्यंत या पिझ्झामध्ये जे काही आपल्याला भाज्या लागणार आहेत त्या चिरून घेऊ. तर मी इथे शिमला मिरची, कांदा, कॉर्न, त्यानंतर ऑलिव्ज आणि थोडा पनीर घेतलेला आहे. पनीरला मी थोडा मसाला घालून मॅरिनेट करून ठेवलेला आहे. तर यामध्ये मीठ, तिखट आणि गरम मसाला थोडा थोडा घातला आणि हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर आता आपलं जे पीठ आहे ना ते पण किती छान फर्मंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. 2 ते 2.5 तास इथे आपल्याला झालेली आहे आणि आता हे आपण यातली हवा जी आहे ती काढून घ्यायची, थोडंसं पीठ घालायचं आणि या पद्धतीने हे मळून घ्यायचं. आता आपण याचे समान भाग करून घेऊ. तर हे मी एकसारखं करून घेते आणि याचे भाग करून घेते. तर इतक्या प्रमाणामध्ये 3 pizza म्हणजे 3 मीडियम साईजचा pizza आरामात होतो. जेवढा गोळा मला पाहिजे तेवढा मी काढून घेतला आणि त्याचा असा मोठा गोळा तयार करून घेतला आणि लाटून घेतला. हलक्या हाताने लाटायचं आहे. लाटताना इथे जे मक्याचं पीठ असतं ना पिवळ्या रंगाचं, ते इथे लागणार आहे, पण ते माझ्याकडे नव्हतं, तर मी थोडा मैदा आणि रवा असं मिक्स करून ते घेतलं आणि त्याने लाटून घेतलं. तर हे बघा, असं मी हे लाटून घेतलं. जेवढं तुम्हाला पातळ ठेवायचं आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता. तर थोडंसं जाडसर असं ठेवायचं, जसा पराठा वगैरे असतो ना आपला, त्याच्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं. हे बघा, आता याला असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे ही जी पोळी आहे किंवा हा जो आपला pizza आहे तो फुगणार नाही. आता एका प्लेटमध्ये मी बटर पेपर टाकलं, म्हणजे मग तो खाली चिटकणार नाही आणि त्यावरती ही pizza चा जो बेस आहे तो टाकलेला आहे. तर हे बघा, या पद्धतीने साईडने मी थोडंसं टक करून घेते किंवा थोडीशी स्पेस करून घेते, म्हणजे जो आपण सॉस यामध्ये घालू ना तर तो व्यवस्थित राहणार आणि खाली बाहेरपर्यंत जाणार नाही. तर हे बघा, यावरती आपण तयार केलेला सॉस घालू, वरून भरपूर इथे भाज्या घालू. सुरुवातीला थोडासा चीज घालायचा आहे, तर इथे मोझरेला चीज मी वापरलेला आहे. हे श्रेडेड आहे, तर तुम्ही बारीक क्यूब्समध्ये पण येतं, तर ते पण घालू शकता. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चीज मिळतात, तर जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही इथे घालू शकता. मोझरेला चीज आणि शेडर चीजचं जे मिक्सचर असतं ना ते पण बेस्ट असतं या pizzaसाठी. त्यानंतर इथे ज्या तुम्हाला आवडतात त्या सगळ्या भाज्या लावून घ्यायच्या आहे. इथे मी या सगळ्या भाज्या वापरलेल्या आहे. टॉपिंग्स जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीने काहीही चेंज करू शकता. इथे तुम्ही नॉनव्हेजचं टॉपिंग्स पण ठेवू शकता किंवा मग तुम्ही इथे मशरूम्स ठेवू शकता. जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही इथे ठेवू शकता. आता या कढईमध्ये आपण हा pizza बेक करू. तर इथे मी कढईमध्ये मीठ ठेवलं. हे मीठ मी बऱ्याचदा बेकिंगला यूज केलेलं आहे. त्यानंतर त्यावरती एक स्टँड ठेवलेला आहे आणि यावरती ही प्लेट ठेवलेली आहे. आणि ही जी कढई आहे ती ऑलरेडी 10 मिनटं मी प्रीहीट करून घेतली. मोठ्या गॅसवर ही गरम करून घ्यायची आणि 25 ते 30 मिनटं हा pizza या कढईमध्ये मस्त बेक करून घ्यायचा. तर इथे 25 ते 30 मिनटं झालेली आहे. अर्धा तास 30 ते 35 मिनटं लागतात. जर थोडासा आतमधून किंवा खालून जर कच्चा असेल तर मग तुम्ही परत याला एक 5 ते 10 मिनटं मीडियम गॅसवर परत बेक करू शकता. तर हे बघा, आपला हा pizza मस्त तयार आहे. अजिबात असं वाटत नाही की हा pizza आपण कढईमध्ये बनवलेला आहे. सगळीकडून वरून खालून छान हीट लागते आणि कढईमध्ये सुद्धा आपला हा pizza अगदी परफेक्ट शिजतो. मी तुम्हाला तोडून दाखवते, आतून पण व्यवस्थित शिजलेला आहे, अजिबात कच्चा राहत नाही किंवा काहीच नाही. तर वरून मी मस्त ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स स्प्रिंकल केले. तुम्ही आधी पण करू शकता, जेव्हा आपण बेक करतो ना तेव्हा केलं तरी चालेल. आणि तुम्ही बघू शकता मस्त आपला हा pizza तयार आहे. तर असा घरच्या घरी हा pizza नक्की ट्राय करा. आणि ओव्हन नसेल तरी काय झालं, कढईमध्ये आपण हा pizza तयार करून घेऊ शकतो. तर एकदा नक्की ट्राय करा.
आणि सेम डोनीच मी इथे चीज बर्स्ट pizza पण तयार केला. याची रेसिपी मी नंतर कधीतरी शेअर करेल. आणि हे बघा, मस्त चीज पुल होत आहे, अगदी मस्त परफेक्ट चीजी हा pizza तयार झालेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.